मुंबई-गोवा महामार्गाचे काम कासवगतीने सुरू असून दरवर्षी गणेशोत्सव काळात चाकरमान्यांना खड्ड्यांमधून प्रवास करावा लागत असतो. याचा विचार करून मुख्यमंत्री Eknath Shinde आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या महामार्गाची नुकतीच पाहणी केली. त्यानंतर या महामार्गाचे खड्डे भरण्याचे काम वेगाने सुरू झाले असून येत्या गणेशोत्सवापर्यंत हे काम पूर्णत्वास येईल असे दिसते. पनवेल ते इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या कामातील गोव्याकडे जाताना पेणपासून पुढे या महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली असताना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाहणी केल्यानंतर एका ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. त्याचा परिणाम दिसून येत आहे. अन्य ठेकेदारांनी योग्य ते काम करण्याला प्राधान्य दिले असून आता महामार्गावरील खड्डे पक्क्या स्वरूपात भरले जात आहेत. पेण तालुक्यातील कासूपासून अगदी इंदापूरपर्यंत प्रवास करताना प्रवाशांच्या नाकी नऊ यायचे. मात्र आता हे खड्डे भरले जात असल्याने प्रवासी समाधान व्यक्त करत आहेत.